ज्योतिरादित्य शिंदे ग्वाल्हेरच्या राजघराण्याचे वारस, काँग्रेसमधील तरुण चेहरा आणि नंतर भाजपात दाखल होऊन मध्य प्रदेशच्या सत्ता बदलामागे कळीचा खेळाडू ठरलेलं हे नाव आता पुन्हा चर्चेत आले. आणि त्यामागचं कारण म्हणजे ग्वाल्हेरमधील पायाभूत सुविधांवरून पेटलेलं नवं राजकीय नाटक आणि निर्माण झालेली भाजपच्या फुटीची शक्यता. हा संपूर्ण विषय सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सोमवारी ग्वाल्हेरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात एक विकास कामांची आढावा बैठक सुरू होती. पालकमंत्री तुलसी सिलावट यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली होती. सुरुवातीला वाटलं की फक्त एक नियमित बैठक असेल, रस्ते, पाणी, गटारं या विषयांवर चर्चा होईल आणि सगळं नेहमीसारखं पार पडेल. पण जेव्हा दीड वर्षांनी ज्योतिरादित्य शिंदे या बैठकीत हजर झाले तेव्हा संपूर्ण वातावरणच बदललं. बैठकीत होते ऊर्जा मंत्री प्रद्युम्न सिंह तोमर, मंत्री नारायण सिंह कुशवाह, काँग्रेसचे राज्यसभा खासदार अशोक सिंह, महापौर शोभा सिकरवार, काँग्रेसचे आमदार सुरेश राजे. आणि हे सगळे असूनही संपूर्ण लक्ष केंद्रित झालं ते फक्त आणि फक्त ज्योतिरादित्य शिंदेंवर. पण या बैठकीत ग्वाल्हेरचे भाजप खासदार भरत सिंह कुशवाहा हे अनुपस्थित राहिले. त्यांची रिकामी खुर्चीच या संपूर्ण बैठकीचं सगळ्यात मोठं स्टेटमेंट ठरली. गेल्या काही आठवड्यांपासून ग्वाल्हेरमधील लोक असुविधांमुळे त्रस्त आहेत. खराब रस्ते, तुंबलेली गटारं, पाण्याची टंचाई या समस्या सतत चर्चेत आहेत. बैठकीमध्ये ऊर्जा मंत्री प्रद्युम्न तोमर यांनी थेट सांगून टाकलं की ग्वाल्हेर हे नरक झालंय. मुख्यमंत्री उपस्थित नसले तरी सरकारकडून आलेल्या प्रतिनिधींनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तोमर हे ठाम राहिले आणि त्यांना पाठिंबा दिला ग्वाल्हेरचे पालकमंत्री तुलसी सिलावट यांनी. आणि इथेच दिसलं की शिंदे गटाचे मंत्री एकत्र आलेत. ग्वाल्हेर चंबळ पट्टा हा भाजपचा परंपरागत गड मानला जातो, पण दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला इथे मोठा फटका बसला. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि केंद्रीय नेतृत्वाने शिंदेंना सांगितलं की ग्वाल्हेर चंबळमधील गमावलेल्या जागा परत मिळवायच्या आहेत. काही दिवसांपूर्वी शिंदे हे नरेंद्र सिंह तोमर यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच मोरेना इथे गेले होते. तिथे झालेल्या एका भव्य सत्कार समारंभात त्यांनी भाजपच्या कामगिरीवर प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले की गेल्या निवडणुकीत भाजपला इथे फक्त अर्ध्याच जागा मिळाल्या. हे ऐकून सगळ्यांना समजलं की शिंदे थेट नरेंद्र सिंह तोमर यांनाच टार्गेट करतायत. आढावा बैठकीत फक्त मंत्रीच नाही तर शिंदेचे आमदारही आक्रमक झाले. मोहनसिंह राठोड यांनी सरकारवर थेट हल्ला चढवला. जल जीवन मिशन अपयशी ठरलं, माझ्या मतदारसंघात एकही प्रकल्प पोहोचलेला नाही. आणि लगेचच तोमर यांनी पुन्हा सांगितलं की ग्वाल्हेर नरक झाले. या सगळ्या टीकांचा केंद्रबिंदू ठरले ते म्हणजे ज्योतिरादित्य शिंदे. त्यामुळे ग्वाल्हेरमध्ये भाजपात नेमकं काय सुरू आहे असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. सोमवारी जे घडलं त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे भाजप इथे दोन गटात विभागली गेली. एका बाजूला आहेत ज्योतिरादित्य शिंदे आणि त्यांचे समर्थक म्हणजेच प्रद्युम्न तोमर, तुलसी सिलावट, मोहनसिंह राठोड, तर दुसऱ्या बाजूला आहेत खासदार भरत सिंह कुशवाह आणि नरेंद्र सिंह तोमर यांचा गट. विशेष म्हणजे खासदार भरत सिंह कुशवाह यांनी फक्त तीन दिवस आधीच ह्याच विकास कामांचा आढावा घेतला होता. मात्र सोमवारी शिंदे यांनी स्वतःचा स्वतंत्र आढावा घेतला, तोही खासदारांच्या अनुपस्थितीत.
त्यातून संदेश अगदी स्पष्ट होता, तो म्हणजे ग्वाल्हेरमध्ये आता वर्चस्व फक्त आणि फक्त शिंदेंचंच आहे. ही लढाई फक्त बैठकीपुरती मर्यादित राहिली नाही, तर राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावरही याचा जोरदार स्फोट झाला. नरेंद्र सिंह तोमर यांचे निष्ठावंत सोनू मंगल आणि शिंदे समर्थक दिनेश शर्मा यांच्यात थेट शाब्दिक बाचाबाची झाली. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप सुरू झाले. यातून स्पष्ट झालं की ग्वाल्हेरमधील भाजप आता दोन भागात विभागली आहे. काँग्रेसमध्ये असताना शिंदेंना महाराज म्हणून ओळखलं जायचं, त्यांचं वर्चस्व अमर्यादित होतं. पण भाजपात आल्यानंतर परिस्थिती वेगळी झाली. इथे अनेक जुने दिग्गज नेते आहेत, नरेंद्र सिंह तोमर, भरत सिंह कुशवाहा, ज्यांचं स्थान वर्चस्व हे मजबूत आहे. त्यामुळे शिंदे गटाची घुसमट होते, त्यांचे समर्थक नाराज आहेत आणि हाच असंतोष आता उघडपणे समोर येऊ लागलाय. सोबतच ग्वाल्हेर चंबळ हा पट्टा भाजपसाठी महत्वाचा आहे. काँग्रेसला मागे टाकून पुन्हा मजबूत होण्यासाठी इथल्या सर्व जागा मिळवणं भाजपसाठी तरी गरजेचं आहे. पण जर शिंदे आणि तोमर यांच्यातील संघर्ष वाढला तर भाजपचीच हानी होऊ शकते असंही दिसून येत आहे. कारण कार्यकर्ते दोन गटात विभागले की लोकांपर्यंत साहजिकच चुकीचा संदेश जातो आणि त्याचा थेट परिणाम मतपेट्यांवर होतो. या सगळ्यात एक गोष्ट नक्की, ती म्हणजे ज्योतिरादित्य शिंदेंनी पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय. त्यात त्यांना तोमर आणि सिलावट यांचा उघडपणे पाठिंबा मिळालाय. पण खासदार भरतसिंह कुशवाहा आणि नरेंद्रसिंह तोमर यांची अनुपस्थिती एक मोठं भाजपसाठी राजकीय संकेत देऊन गेली आहे. आणि आपण पाहिलं तर या सगळ्यावरून दिसून येतं की ग्वाल्हेरमधील भाजप आता एकसंध राहिलेली नाहीये. भविष्यातील निवडणुकीत भाजपला याचा फटका बसू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. पण ज्योतिरादित्य शिंदेंना भाजपात काँग्रेससारखं वर्चस्व मिळेल की उलट गटबाजीमुळे त्यांचा प्रभाव कमी होईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.